माझं गाव माझं शहर.
परांडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक, तालुका परांडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील एक सहाय्यक शिक्षक मोहोळकर PM हे दारूच्या नशेत शाळेत हजर झाल्याचा प्रकार घडला. हा प्रकार मुख्याध्यापकाच्या लक्षात येताच त्यांनी शाळा व्यवस्थापन समिती, सरपंच यांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच सरपंच महेश देवकर, समिती सदस्य, पालक शाळेत दाखल झाले. त्यांनी संबंधित शिक्षकाला पाहिले असता तो शिकवण्याच्या अवस्थेत नव्हता. हा संपूर्ण घटनेचा व्हिडिओ शाळा व्यवस्थापन समितीने मोबाईलमध्ये चित्रीकरण केला. संबंधित शिक्षकाला यापूर्वी मद्यपान करू नका अशा वारंवार सूचना दिल्या होत्या, परंतु या शिक्षकांनी ऐकले नाही. असे चित्र परांडा तालुक्यात अनेक शाळांमध्ये घडते. यावर प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण कलागुणांना, विद्यार्थ्याच्या भविष्याला ज्ञानाची दिशा देणारे शिक्षक जर असे असतील तर उद्याचं भविष्य काय घडवणार याकडे लक्ष द्यावे. या प्रकरणी गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार देण्यात आलेली आहे, असे शाळा व्यवस्थापन समिती व शाळेचे मुख्याध्यापक यांनी सांगितले. पहा आपण हा शिक्षकाचा व्हिडिओ.
होय सर, आज का प्याला?
आज रिझन काय केलं असं पाहिजे त्यांना मला.
आज एवढे सकाळ सकाळ.
रात्रीची असेल थोडा वास
रात्रीची नाही तर सर, कोण म्हणतो रात्रीची राहते?
थोडाफार येतो सेंट रात्रीचा.
रात्रीची राहतच नाही सर. हा आता पूर्ण 8-12 तास गेले.
म्हणजे का बरंच करीत नाही काय?
बरं जाऊन दे, आता सोडणार का वापस ना तुम्ही?
बरंच करीत नाही.
सोमवारपासून.
येऊन येणार नाहीत आता परत शाळेत?
नाही.
दिसल्यावर काय करायचं?
आणि जर आले तर काय करायचं सांगा फक्त तुम्ही.
जे असेल ती कारवाई करा.
तुम्ही आता सांगायचं माझ्यावरती कारवाई करा.
हा, संपला विषय.
मग सांगा की तुम्ही तुमच्या तोंडाने सांगायचं.
शूटिंग नाही राव सर करायची म्हणल्यावर मी सांगून करीत असतो शूटिंग.
ती काय सांगून करते डायरेक्ट आता आले ओपन केलं त्यांनी डायरेक्ट.
या पहिली केली नाही का शूटिंग?
आता कशाला करते काय?
आता काय डबल करायचं?
पाटील, त्यांचे दोन पत्र पाठीमागचे त्यांचे दाखव.
आहेत ना, त्याचा संदर्भ जोडा की.
त्यांच्या अक्षर.
सांगा, मला नोकरीची गरज नाही.
किती किती जण आहे?
आता कसं म्हणलात?
हा, गेले लवकर. हा, बोला.
परत मी येणारच नाही.
घेऊ का PTO पुढे मग तुमचा पंचाचा हा इथे लिहितो पुढील पानावर पण.
हा, पीटीओ. ऐका की तुम्ही मागच्या वेळेस काय संतोष, हा, आणि मागच्या वेळेस बी तसंच झालंय.
बायको नोकरीला आहे, ही नोकरीला आहे, ह्याचा घमंड आहे ह्यांना. आता काय म्हणले?
संतोष गुरुजी होत ना, त्यांना
अहो, मी
लेकरांना सरपंच साहेब मला लेकरांना इतकं जीव लावतोय, ओमराजला ह्यांना इतकं जीव लावतो, आणले ते
कसलाच दम नाही त्याचा, नोकरी गेली काय काय झालं. अहो जीव लावता आम्ही कुठं नाही म्हणलं, पण पिऊ नका ना. जीव लावायला आम्ही म्हणलं काय लेकरांना हातात मारता तुम्ही? म्हणलंय का आम्ही? आम्ही काय म्हणलंय तुम्हाला, फक्त तुम्ही पिऊन येऊ नका.
बरं बरं, माझ्यासाठी
कधी येऊ नका, शाळेच्या टायमिंग मध्ये 10 ते 5.
बरं त्याला तेच झालं.
तुम्हाला काय सांगितलं आम्ही? तुमच्या वैयक्तिक लाईफ मध्ये आम्ही काय हे केलं इंटरफिअर?
बरं हो का तुमचा पडेल जर
तुम्हाला माहिती का? एक दिवस तुम्ही ऐका, रविवार सुट्टीचं नांदण्यातल्या दाब्यावर ह्या माशी बसलेले पिऊन, आम्हाला काय करायचं? तुम्ही कसे बसले काय जरी झालं तरी.
बरं माझ्यासाठी एवढी लास्ट गोष्ट
पण आम्हाला इकडे बघा, तुम्ही फक्त शाळेच्या टायमिंग मध्ये पिऊन येता हेच प्रॉब्लेम आहे. आम्ही तुम्हाला वर्षाखाली पण सूचना दिली का नाही वारंवार?
बरोबर वादा दिलाय. आता एकदा मी बोललो ना, मला मी परत वचन नाही बोलणार.
आता वादा दिला ना, आता तुम्ही काय म्हणले? माझी नोकरी गेली तरी चालते, माझी बायको नोकरीला आहे.
तसं नाही, पण मी पेणारच नाही
म्हणले का नाही सांगा? म्हणले का नाही? वाक्य सांगा, म्हणलात का नाही?
आता. तुम्ही किती किती बारकाईने करताय राव मला.
बारकाईने काय जाऊ विषय? तुम्हाला आम्ही काय सांगितलं, फक्त तुमची बदली करायची आम्हाला, आम्हाला नको. कारण तुमची नोकरी घालून काय आम्हाला फायदा होईल सांगा? तर माझे पैसे किसे द्यायचे तुमचे नोकरीचे? काय व्हायचं आम्हाला? काय उपयोग नाही. फक्त तुमची नोकरी तुम्ही तुमच्या जिल्ह्यात करा. झालंय आता 5 वर्ष झाले तुम्ही जागेवर, बदली करून घेऊ आम्हाला दुसरे शिक्षक येते चांगले.
हा बदली सरपंच ऐका ना, बदली नाही, जागाच नाही कुठं बदलीला.
अहो सर एक मिनिट ऐका, तुम्हाला सांगतो ऐका ना, आमचं बंधुराज येतं 600 किलोमीटर अक्षरशः सर्व्हिसला.
प्लीज प्लीज माझ्यासाठी ऐका ना.
पहिल्यांदा सोडवायला गेलतो का, माझ्या डोळ्यातून पाणी यायचं इतक्या लांब सोडवायला.
हा, ठीक आहे. ते बी सर खानदेशात आहे स्वतः,
ऐका,
हा
खानदेशात येतोय.
मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर होते. ऐका तुम्हाला सांगतोय मी, नोकरीसाठी फक्त लांब राहायचे इतक्या.
पडेल
होय, आणि तुम्हाला इथं 10 किलोमीटर 5 किलोमीटर यायला जायला म्हणून मजा वाटते.
10 झालं झालं का
आणि तुम्ही सांगता जोरात मला बायको नोकरीला आहे माझी आणि मला काय म्हणताय होय,
वाद आहे आता.
हम्म.
तुम्हाला जर मी जर चूक केली ना तिथं फाशी द्या मला.
हम्म.
मी आयुष्यभर सांगतो, आता नाहीच नाही, नाहीच करणार आता मी. सरपंच साहेब इथे बसलेले
सरपंच तुम्ही एकदा बघा.
हो का, तुमचे पावर लय भरपूर आहे मला माहिती आहे.
पावरचं काही नाही. मी काय सांग, आम्ही पावर वापरली का तुम्हाला सांगा? वर्ष झालं तुम्हाला आम्ही काय शब्दाने हे केलं का?
ए अरे
आमची पावरचा विषय नाही. लोक तुम्हाला हा जसं तुम्हाला इथं शिकायला ठेवलंय का नाही,
मी सामान्य आहे हो.
आहेत, सामान्य आहेत.
भात झालाय का?
तुम्ही जसं
बरं थोडस मग ह्यांना शांत बसवा जरा.
हा चला,
चला चला लवकर खाली बसा.
तुमच्यासाठी फक्त प्रेमापोटी आणि तुमच्यासाठीच आम्ही ऐकतो लोकांचं. काय गरज आहे सांगा आम्हाला ऐकून घ्यायचं? आमचा कारभार सगळा स्वच्छ आहे.
बरोबर नाही, कधीच नाही.
आता पेतन का? हा
वादा आहे
नक्की पेणार नाही तर?
नाही.